यांनी अवघ्या 2 वर्षामध्ये दुसरी कार अचीव केल्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. त्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये रात्रंदिवस समर्थमध्ये आपलं जीवन पणाला लावलं आणि चांगली अचिव्हमेंट काढली आणि त्या थोड्याच दिवसांमध्ये डायमंड हे नक्की होणार हे मी आज आपल्या सर्वांच्या वतीने इथं सांगतो आहे. आणि निश्चित ते डायमंड झाल्याशिवाय राहणार नाही. आणि केवळ 2 वर्षामध्ये त्यांनी 47 लाख रुपये इन्कम घेतला, अशी समर्थाची ताकद आहे. तर आपण सर्वांनी या आमच्याबरोबर येऊन आणि प्रत्येकानं आपलं जीवन सक्सेसफुल कसं होईल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये कार आणि बंगला कसा होईल आणि आपली अचिव्हमेंट कशी साध्य करता येईल, याच्यासाठी आम्ही आपल्याबरोबर 24 तास सहकार्य करू. तसंच जे कदम सरांनी केलं ते सर्वांनी व्हावं अशी आमची समर्थचरणी प्रार्थना. जय SLM.
सर्व कंपनीच्या वतीने तसेच कंपनीचे मालक CMD Shri Satish Ingale sir, त्याचप्रमाणे आमचे महागुरू डॉक्टर भरत राठोड सर आणि पूर्ण महाराष्ट्र समर्थ परिवार कदम सर आणि कदम सरांच्या कुटुंबाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी अनेक जिल्ह्यातून जे लीडर ते या ठिकाणी आले. आमच्या सगळ्या समर्थ परिवाराच्या वतीने कदम सर आणि त्यांच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. जय SLM.
जय SLM.